Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला शहराची पाणी पुरवठा व्यवस्था सध्या गैरव्यवस्थापन व निष्काळजीपणाचा बळी ठरत आहे. अनेक भागात पाण्याची टंचाई सध्या जाणवत आहे. त्यातही अकोला विभाग क्रमांक एक, नायगाव आणि शिलोदा परिसरातील नागरिकांना सध्या तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. या परिसरातील अनेक हँडपंप आणि सबमर्सिबल पंप बंद पडले आहेत, तर काही पंप दुरुस्तीच्या नावाखाली काढून देण्यात आले आहेत, परंतु अद्यापही ते पुन्हा बसवण्यात आले नाही. या संदर्भात काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस मोहम्मद जमीर बर्तनवाले, मोहम्मद समीर, माजी नगरसेवक अख्तरबी मोहम्मद हनीफ यांच्या नेतृत्वामध्ये निवेदन देण्यात आले आहे. या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप करावा अशी विनंती स्थानिक नागरिकांनी अकोला महानगरपालिका आयुक्तांना केली आहे. कंत्राटदार जाकीर खान त्यांच्या कामात घोर निष्काळजीपणा दाखवत असल्याचाही आरोप होत आहे. या परिसरात चार ते सहा दिवसातून एकदाच पाणीपुरवठा केला जात आहे. इतरही पाण्याचे स्रोत बंद असल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. मेहबूबनगर, अकोटफैल, राजीवनगर, संजयनगर, कादरीपुरा, भीमवाडी आदी भागात नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या भागातील पंप एकतर काम करत नाहीत किंवा दुरुस्तीसाठी काढून टाकण्यात आले, ते पुन्हा बसवण्यात आलेले नाहीत. पाईपलाईन सुद्धा तुंबल्या आहेत, ज्यामुळे पाणीपुरवठा विस्कळीत होत आहे. पाणीपुरवठा नियमित करण्यासाठी अडकलेल्या पाईपलाईन त्वरित स्वच्छ करण्यात याव्या. तसेच वाढती उष्णता आणि पाण्याच्या संकटाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना दिलासा देण्यासाठी स्थानिक नाग प्रशासनाकडून तातडीने पावले उचलावीत अशी अपेक्षा जनतेकडून होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.